Snow Music Studio.
फैजपूर येथील धनाजी नाना महाविद्यालयात राष्ट्रीय छात्रसेना व हिरवांकुर फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्य दिवसाच्या औचित्याने वृक्षारोपण करण्यात आले. 18 महाराष्ट्र बटालियन NCC जळगावचे समादेशक अधिकारी कर्नल अभिजित महाजन, धनाजी नाना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे व हिरवांकुर फाउंडेशन नाशिकचे संस्थापक अध्यक्ष निलय बाबू शहा यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय छात्रसेना अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत, देविदास नामदेव भोडे महाविद्यालय भुसावळ येथील पर्यावरणप्रेमी प्राध्यापक डॉक्टर दयागन राणे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी NCC cadets मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरवांकुर फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्रातील 27 तालुक्यातील न्यायालयाच्या आवारात न्यायाधीश महोदयांच्या हस्ते प्रतिकात्मक वृक्षारोपण करून न्यायालयातील विधिज्ञ सेवकवृंद यांना बाळरोप दत्तक देण्यात आले. वर्षभर त्याचा सांभाळ करून त्या रोपाचे बारकोडद्वारे पालकत्वाचे नाव, वृक्षाची शास्त्रीय माहिती, उपयोगिता यासंबंधी माहिती संग्रहित करण्यात येणार आहे. यासोबतच फाउंडेशनतर्फे परिसरातील शाळा, महाविद्यालय, बँका, पोस्ट ऑफिस व इतर आस्थापनांमध्ये सुद्धा वृक्ष दत्तक अभियान राबविले जात आहे. या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांच्या वतीने कौतुक करण्यात येत असून जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वाढत आहे.